फार वेळ न घेता माझ्या कवितेला सुरुवात करते. आज सरांच्या काव्यनभातील बाप या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि समाजात वाढत चाललेला वृद्धपण, वृद्धांना सांभाळण्याचा प्रश्न मी माझ्या कवितेतून व्यक्त केला. कवितेचं शीर्षक आहे वृद्धपण भार झाले. वृद्ध माय बाप जणू झाले ओझे, वृद्ध माय बाप जणू झाले ओझे, सांगे सुनबाई घर आहे माझे. वृद्ध माय बाप जणू झाले ओझे, सांगे सुनबाई घर आहे माझे. नको लुडबुड माझ्या संसारात, नको लुडबुड माझ्या संसारात, मुकाट बसावे उगी कोपऱ्यात. लेक शरमिंदा त्याचे काय चाले, लेक शरमिंदा त्याचे काय चाले, सारे पाहूनही मान घाली खाली. लेक शरमिंदा त्याचे काय चाले, सारे पाहूनही मान घाली खाली. अंगा खांद्यावर खेळविले, अंगा खांद्यावर खेळविले खेळविले किती, विसरले आज जिव्हाळ्याची नाती. अंगा खांद्यावर खेळविले किती, विसरले आज जिव्हाळ्याची नाती. कधी अर्धपोटी कधी उपवास, कधी अर्धपोटी कधी उपवास, त्यांच्या मुखी परी भरविला घास, त्यांच्या मुखी परी भरविला घास. त्यांच्यासाठी किती झिजविला जीव, त्यांच्यासाठी किती झिजविला जीव, कशी येत नाही त्यांना आज कीव, कशी येत नाही त्यांना आज कीव. व्याकुळल्या जीवा आता नको काही, व्याकुळल्या जीवा आता नको काही, पुन्हा लेकराने हाक द्यावी आई, पुन्हा लेकराने हाक द्यावी आई. अनेक आई आपल्या लेकराला आई म्हणावं म्हणून सुद्धा तरसत आहेत. आपल्याला घराघरात अशी परिस्थिती पाहायला मिळते. जिव्हाळ्याचे शब्द वाटे यावे कानी, जिव्हाळ्याचे शब्द वाटे यावे कानी, आतुरल्या जीवा हीच आस मनी, आतुरल्या जीवा हीच आस मनी. नातवंडांसाठी कधी जीव झुरे, नातवंडांसाठी कधी जीव झुरे, कधी वाटे डोळे मिटलेले बरे, कधी वाटे डोळे मिटलेले बरे. कुंकू सोडून या कशी जाऊ दूर, कुंकू सोडून या कशी जाऊ दूर, त्यांच्यासाठी लागे जीवा हुर हुर. कुंकू सोडून या कशी जाऊ दूर, त्यांच्यासाठी लागे जीवा हुर हुर. जरी आला दिस मानते मी गोड, जरी आला दिस मानते मी गोड, सुन लेकरांची तरी जीवा ओढ, सुन लेकरांची तरी जीवा ओढ. सोसवेना आता दुःख झाले फार, सोसवेना आता दुःख झाले फार, वृद्धपण माझे वाटे मज भार, वृद्धपण माझे वाटे मज भार. मला या ठिकाणी संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.